घड्याळात 7 वाजत आलेले तरी आपला अजून स्वयंपाक वगैरे काहीच नाही, कारण जरा गोंधळ झालेला आहे. 7 वाजून 10 मिनटं झालेली आहे. पूर्वा दीदीचा थोडा थोडा अभ्यास आणि ती आता स्कूलला जाण्यासाठी रेडी झालेली आहे. आजचा लास्टचा पेपर आहे तिचा, संस्कृत. बेस्ट ऑफ लक पूर्वा दीदी. सर्व आवरलं आहे तिचं. तिची फ्रेंड येईल आता. गुड मॉर्निंग सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. भरपूर अशी थंडी आहे, भरपूर कुडकुड कुडकुड हवाचं पण आहे, त्याच्यामुळे जास्त थंडी जाणवते. तर चला आपण आता पूर्वा दीदीला बाय बाय करूया. गेटची चावी घेतली बाबडा? Bye bye. ते छान छान चहा तयार झाला आहे आपला. आपल्याला चहा घ्यायचा आहे. आणि मॅडमचं बघा किती घर चाललेलं आहे. हां, प्लेट कुठे आहे ते दाखवा आधी. चालली दाखवते दूध दे असं. प्लेट पाडून देते, मग आपण आणायची. आता हिला दूधही देते आणि चहाही पिते. पूर्वा दिदी गेली स्कूलला. आपल्या चहा वगैरे सर्व आटपून आता आपण पुढे आलेलो आहे. आता पुढची आवरसावर करायची, झाडझूड, रांगोळी, सडा सर्व आवरूया. पेपर काय आलेला नाही अजून. कधी कधी लवकर येतो, कधी उशिरा येतो, त्याचा काय असं फिक्स टाईम नसतो. तर बघू चला, पेपर येईल तोपर्यंत आणि आपण पुढची साफसफाई करून रांगोळी काढून घेऊया. बाबांची इकडे स्पंजिंग चालू आहे. 9:15 वाजले. पूर्वाचे पप्पा बाहेर जायला निघाले आणि पेपरही आलेला आहे. द्या तेवढा पेपर. आज हां हां, पूर्ण रेडी करून तुम्हाला बाय बाय करते आणि मैं सब काम करना पडता है.
सब काम मुझे ही करना पड़ता है.
आणि पेपरची काय काय बघू आपण. सुविचार पण आलेला आज पेपरमध्ये. दिव्य मराठी, शनिवार 18 जानेवारी 2025. सुविचार आलेला आहे. कठोर परिश्रम आणि बुद्धिमत्ता याला सातत्याने जोड मिळाल्याशिवाय यश मिळत नाही. ऐकलं का? पेपर आणि ही पुरवणी. तर चला आपण आता थोडा वेळ पेपर ठेवून देऊ. बाबांची आता स्पंजिंग वगैरे झाली, तर त्यांचा आता चहा पाणी नाश्ता वगैरे बघूया आता. बाबांचा नाश्ता होऊन आराम झाला आहे. 11:30 वाजले, अजून जेवायची काही घाई नाही त्यांना. आणि इकडे दादू आणि त्याचा फ्रेंड, काय नाव आहे फ्रेंडचं? राज. बॅट बॉल खेळत आहे आणि आज सुट्टी त्यांना. कसली सुट्टी आहे?
शाळेत नवोदयाचा पेपर आहे.
नवोदयाचे पेपर आहे, त्याच्यामुळे त्यांना सुट्टी आहे. पूर्वदिदी काय अजून आली नाही, तिची स्कूलमधला पेपर झाला असेल, त्यानंतर तिला क्लासमध्येही पेपर आहे आणि मग ती 12 वाजेपर्यंत येईल.
घड्याळात 7 वाजत आलेले तरी आपला अजून स्वयंपाक वगैरे काहीच नाही, कारण जरा गोंधळ झालेला आहे. आपण जो न्यू गॅस घेतला होता तो जरा प्रॉब्लेम देतो आहे, तर मग तो आता नेला आहे जिथून घेतला आहे तिथे दाखवायला. तर बघू आता त्याच्यावर काही पर्याय निघेल नाही तर मग आपला जुना गॅसच रिपेअर करून आणायचा विचार आहे. तर आता काय होईल त्यानुसार. आणि मग आज आपला स्वयंपाक थोडा लेटच होणार आहे. तर बघू आता आल्यावर मी तुम्हाला दाखवतेच आपला नवीन गॅस येतो की जुनाच परत येतो. तोपर्यंत आपली देवपूजा वगैरे सर्व संध्याकाळची आपण आता आटोपून घेऊ आणि स्वयंपाकाची थोडी थोडी तयारी करून ठेवून घेऊ. आणि जर नाही आला तर आपल्याला चुलीवर स्वयंपाक करावा लागेल, जर हाही रिपेअर नाही झाला आणि तोही नाही आला वेळेत तर तोही एक बेस्ट पर्याय आहे आपल्याकडे. तर बघू आपण आता काय काय होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करतेच. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. लाईट गेलेली आहे बराच वेळची, 1 तासापासनं सर्वीकडे अंधार अंधार आहे. आणि पूर्वा आणि तिचे पप्पा काय अजून आलेले नाही गॅस शेगडी घेऊन. आणि दादूचं हे बघा अंधारामध्ये चाललंय बॅटिंग करायचं काम, बॉल टाकायला कोणी नाही, त्याच्यामुळे एकट्यामध्येच चाललंय गेम. आणि आम्ही वाट बघतोय त्यांच्या दोघांची. जुनं ते सोनं. बाय बाय बाय, काय काय आणलंय? हां, म्हणून म्हटले का लाईटही गेलेली आहे आणि त्यामध्ये आपला गॅसचाही प्रॉब्लेम झाला होता.
सँडविच, वडापाव, भजी.
आणि जरी आता ही जुनी शेगडी तरी पण स्वच्छ पुसून परत एकदा आपण तिची थोडीशी पूजा करून घेऊ. तर आपण आता आपल्या लक्ष्मीची पूजा करून घेऊ. गॅसची पूजा करून घेतली आणि लक्ष्मी आली घरामध्ये आणि लाईटही आली.
अंधार खूप होता ना.
गॅस पेटवून दूध ठेवून देऊ. 2 लिटर दूध आणलंय, पण बाबांसाठी आता अर्जंटमध्ये छोट्या पातेल्यामध्ये तापून घेऊ, म्हणजे मग त्यांना जेवायला देता येईल. आणि मग बाकीचं नंतर हे कमी गॅसवर तापत राहील तोपर्यंत. आणि बाबांना आपण आता फुल गॅसवर तापून घेऊ. गरम करायला ठेवलं होतं आणि ते असं ओतू गेलेलं आहे. चांगला शुभ लाभ झाले. पण आता जुनाच गॅस परत आणला, नवा परत केला आणि त्याचे पैसेही मिळाले थोडेफार, कमी करावं लागले, काही फार नाही जास्त नुकसान झालं आपलं. आणि हा जुना गॅस रिपेअर करायला अवघे 150 रुपये नाव 120 रुपयामध्ये आपला गॅस जुना परत आलेला आहे.
120.
आणि आपलं त्याच्यावर आता जेवणही सर्वांचं झालं, भांडे कुंडे आवरून आपण आता फिरायला चाललो आहे. शेकोटीकडे जाऊ. भरपूर अशी थंडी आहे, गारगार हवा आहे. काल तर दाखवलं मी तुम्हाला पालापाचोळा कसा उडत होता. तर चला आपण आता शेकोटीकडे चाललोय. हा बघा आमचा नाचा कसा नाचतोय. दिवसभर क्रिकेट खेळतो. आज सुट्टी होती, मजा केली दिवसभर. नवोदयचे पेपर होते दुसऱ्या स्टुडंटचे, त्याच्यामुळे मग सुट्टी होती. मग दिवसभर क्रिकेट, पतंगचाही चालू आहे जोर. संक्रांतीच्या आसपास बरेच दिवस पतंगींचा जोर चालतो त्याचा. तर असं काहीच आपलं रुटीन होतं. आणि आपण आता शेकोटीकडे चाललोय, तर शेकोटी बघूया आपण. चला शेकोटीकडे आलोय आपण, सर्व चाललेलो आहे. आजीबाई पण आलेले आधी. भरपूर मेंबर आहे शेकोटीला.
तुमचे पोरं
पूर्वा दिदीने आलेली, फक्त बाबांजवळ थांबलेली आहे आणि तिचा अभ्यासही चालतो. ते दोघं आजी आजी इकडे आहे, बाबा आणि पूर्वा घरी आहे. आणि बराच वेळ आपण आता शेकोटीजवळ बसू आणि मग जाऊया घरी. शेकोटीचा आनंद घेऊन आता घराकडे चाललो आहे. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. रोज असं चालत चालत घराकडे जात जात तुमच्याशी बोलते. आता थोडंसं निवांत बसलोय हवेमध्ये, थंडी वाजते तरी हवेत बसलेलं आहे. हे बघा किती शांतता आहे सर्वीकडे. आणि आपण आता घरी जाऊया. सर्वांना गुड नाईट. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.